गेल्या पस्तीस वर्षाहून अधिक काळ विद्यादानाच्या पवित्र क्षेत्रात अनेक विद्यार्थी घडवण्यामध्ये योगदान दिलेले आजचे प्रमुख वक्ते म्हणजेच प्राध्यापक विनायक गोविलकर सर. सरांचे शिक्षण M Com L L B Pune विद्यापीठात झालेले असून विद्यापीठात ते सर्वप्रथम आलेले आहेत. चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत भारतात गुणवत्ता यादीत आलेले आहेत. पुणे विद्यापीठातून त्यांनी पी एच डी ही पदवी घेतलेली आहेत. एकोणावीसशे एक्क्याऐंशीपासून सी एची प्रॅक्टिस करत असून गोविलकर अँड असोसिएट या फर्मचे सर भागीदार आहेत. बी वाय के वाणिज्य महाविद्यालयामध्ये तीन दशकेहून अधिक त्यांनी प्राध्यापक म्हणून कार्य केलेले आहेत. त्यानंतर स्वेच्छेने या पदावरून निवृत्ती घेतलेली आहे. सर या क्षेत्रात काम करीत असताना सरांचे बासष्ट पुस्तकांपेक्षा जास्त लेखन सरांनी केलेले आहेत. अर्थशास्त्रातील उत्तम पुस्तक पुरस्कार तसेच उत्तम लेख ह्या पुरस्कारांनी सरांना सन्मानित केलेले आहेत. महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाच्या उद्योग व पर्यावरण अभ्यास मंडळाचे सर सदस्य असून एल आय सीच्या झोनल सल्लागार समितीचे सदस्य आहेत. पुणे विद्यापीठाच्या सिनेटवर कुलपती म्हणून नियुक्त झालेले सदस्य आहेत. मुक्त विद्यापीठाच्या वित्त सल्लागार समितीचे सदस्य म्हणून सुद्धा सर कार्यरत आहेत. अशा अनेक संस्थांवर सर मार्गदर्शक सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. सरांना डॉक्टर पारनेरकर पुरस्कार, गुणीजन पुरस्कार, शंतनू शंतनुराव किर्लोस्कर पुरस्कार, best citizen award, Nashik Bhushan पुरस्कार, उत्तम शिक्षक पुरस्कार, पुरुष सिंह पुरस्कार यांसारखे अनेक पुरस्काराचे सर मानकरी ठरलेले आहेत. हाँगकाँग येथे झालेल्या जागतिक व्यापार संघटनेच्या पाचव्या मंत्रिपरिषदेत सुद्धा सरांनी सहभाग घेतलेला आहे. नाशिकमधील गुरुजी रुग्णालय ह्या धर्मदाय मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या कार्यामध्ये कार्याची सरांनी उभारणी केलेली आहे. त्या हॉस्पिटलचे ते अध्यक्ष आहेत. सामाजिक कामाची नोंद घेऊन Institute of Chartered Accountants of India या संस्थेने C A in social work service हा पुरस्कार सरांना प्रदान केलेला आहे. धन्यवाद.
डॉक्टर विनायक गोविलकर, व्यासपीठावरचे वाचनालयाचे कार्यकारी मंडळाचे सगळे माझे मित्र आणि बंधू भगिनींनो, यावर्षी परिस्थिती अशी झाली की अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर नेहमी साधारण एक दोन गटांमध्ये माणसं विभागलेली असतात. त्यातलं काही कळू न कळू, म्हणजे काल मला एकाने पु ल देशपांडेंचं एक वाक्य पाठवलं होतं की नगरपालिकेमध्ये उंदीर मारण्याच्या खात्यामध्ये आपण काय काम करतो असं जरी असलं तरी अर्थसंकल्पावरती आपलं मत ठोकून द्यायचं असतं. असं बोलणाऱ्यांचे दोन गट असतात. एक अर्थसंकल्प चांगला आहे असं म्हणतात आणि एक अर्थसंकल्प वाईट आहे असं म्हणतात. मला यावर्षी असं जाणवलं की दोष काढायचा तर तो शोधून शोधून, म्हणजे एखादी अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्र्यांचा चेहरा उदासवाणा होता म्हणून अर्थसंकल्प उदासवाणा आहे अशा प्रकारची एक जाहीर प्रतिक्रिया एका नेत्याने व्यक्त केली. इथपर्यंत मंडळी जातात. काही काही कोडी आहेत, म्हणजे रिडल्स म्हणतात तशी रिडल्स आहेत की बारा लाख खरंच झाले का नाही, त्याचं नेमकं इम्प्लिकेशन काय, एवढ्या सगळ्या अर्थसंकल्पातून तुम्हाला मला देशाला काय मिळालं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं विनायकराव त्यांच्या नेहमीच्या अत्यंत साध्या सोप्या आणि उत्तम पद्धतीने देतील. त्यामुळे त्यांच्यातून तुमच्यात मी अजिबात वेळ लावणार नाही. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी मोकळेपणाने मांडावं आणि आम्हाला खाली बसण्याची परवानगी द्यावी, म्हणजे आम्हाला तुमचं भाषण शांतपणाने ऐकता येईल.